गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगावातील एकलव्य क्रीडा मैदान येथे 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान ऍग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन सुरू आहे. दरम्यान शेतीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. आदर्श शेतकरी, फार्मर्स प्रोड्युसर कंपनी यांच्या पुरस्कार सोहळ्यानिमित्त जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी, माजी महापौर सीमा भोळे, माजी महापौर भारती सोनवणे, श्रीराम उद्योग समूह अध्यक्ष श्रीराम पाटील, निर्मल सीड्सचे डॉक्टर JC Rajput, Planto कृषी तंत्रचे निखिल चौधरी, ओम गायत्री नर्सरीचे राजेंद्र गवळी, माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर, आत्माचे माजी प्रकल्प संचालक अनिल भोकरे, मनसे शहराध्यक्ष जमील देशपांडे, ॲग्रोवर्ल्डचे संस्थापक शैलेंद्र चव्हाण यावेळी उपस्थित होते. धर्मेंद्र राजपूत, Jalgaon times news.
प्रथम या ठिकाणी ज्यांचा ज्यांचा सन्मान झाला सगळ्या क्षेत्रामधील, मग आमचे शेतकरी असतील, शेतकरी गट असतील, शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, एवढंच नव्हे की शेतीला असलेलं पूरक मग पर्यावरण आहे, त्याचप्रमाणे पर्यावरण शाळा आहे, अशा सगळ्यांचा जो काही सन्मान झाला यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आपण हा सन्मान का ठेवतो, कशासाठी ठेवतो, तर मित्रांनो एकच लक्षात घ्या, ॲग्रोवर्ल्डची प्रसिद्धी नाही आहे. 9 वर्षामध्ये भरपूर प्रसिद्धी झाली आहे, यापुढेही अविरतपणे ते होणार आहे. आणि तुमच्या सगळ्यांसाठी सांगतो, 9 वर्षामध्ये 22 प्रकारचे प्रदर्शन हे एकमेव असं आहे की या खानदेशच्या भूमीवरती सातत्याने प्रगतीचा ओघ घेऊन शैलेंद्र आणि त्यांची टीम एक इतकं चांगलं आयोजन करतायत, यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काही जळगाव जिल्हा असा आहे की या ठिकाणी सर्व प्रकारची पिकं आहेत, सर्व प्रकारचे फळ पिकं आहेत आणि सर्व प्रकारची उद्योजकता आहे. आणि आज एवढा मोठा व्याप आहे, एवढी मोठी यशस्वीता आपल्या जिल्ह्यामध्ये असताना यांचे प्रयोग मित्रांनो ते बघितले पाहिजे. आणि मग हा जो सन्मान केला, जाण्याची अजिबात घाई करू नका. दुसरं माझं जे म्हणणं आहे की ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांनी आज इथं थांबू नका, तुमची उलट जबाबदारी वाढलेली आहे. मग पहिल्यांदा आम्हाला काय करता येईल पुरस्कारार्थी म्हणून, की जो वैयक्तिक शेतकरी आहे त्यांनी जाण्यापूर्वी उजागरे मॅडमने असं काय केलं पर्यावरण की ते माझ्या शेतीला पूरक ठरणार आहे, माझ्या एन्व्हायरमेंटला पूरक ठरणार आहे, ग्लोबल वॉर्मिंग किंवा हे जे काय हवामानाचा बदल माझ्या असलेल्या बोदवडमधल्या शेतीला कसं पूरक ठरेल, त्यांनी ती माहिती घेतली पाहिजे. तो अनुक्रम आणि तो उपक्रम आमच्या भागात आम्हाला राबवता येईल का, माझ्या शेतीमध्ये तो राबवता येईल का?